तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मुंबईची, महाराष्ट्राची व शासनाची भाषा मराठीच, मराठी आलीच पाहिजे. भैयाजी जोशींच्या वादग्रस्त विधानावर मुख्यमंत्री फडणवीस यांचे विधानसभेत निवेदन. संजय राऊत, रोहित पवार यांच्याविरुद्ध हक्कभंग प्रस्ताव. मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीचे प्रकरण. मुंडेंची कोंडी करणारे सुरेश धसे आता अडचणीत, कार्यकर्ता निघाला गुन्हेगार. अर्धनग्न करून अमानुष मारहाण करणारा कुख्यात गुंड सतीश भोसलेचे अनेक व्हिडिओ व्हायरल. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर मंत्रिपदासाठी रस्सीखेच, प्रताप पाटील चिखलीकर, संजय बनसोडे, प्रकाश सोळंके व सतीश चव्हाण यांच्या नावांची चर्चा. निर्दयी खोक्या भोसलेचा आणखीन एक कारनामा, दोनशे काळविटं, शेकडो हरणं, ससे आणि मोरांचा जीव घेतलाय. आष्टी शिरूर आणि पाटोद्यामध्ये सतीश भोसलेची खोक्या पार्टी गोल्डमॅन अशी ओळख आहे आणि या पद्धतीने हा सतीश भोसले माणसांना मारतो, त्याच पद्धतीने त्यांनी मुक्या प्राण्यांचे देखील अनेक जीव घेतले आहेत. आमदार अबू आझमी यांना कायदेशीर नोटीस, सात दिवसात स्पष्टीकरण न दिल्यास गुन्हा नोंदवणार. देशात पेट्रोल डिझेल स्वस्त होणार. कच्च्या तेलाच्या किमती दोन हजार एकवीस नंतर प्रथमच तीन वर्षांच्या निच्चांकी स्तरावर. भारत सरकारने कमवले लाखो कोटी रुपये, किमती सत्तर डॉलर प्रति बॅरलच्या खाली. रशियाची तेल कमाई आठशे पस्तीस अब्ज युरो. सव्वा दोन लाख ग्राहकांकडे चव्वेचाळीस कोटींची थकबाकी, महावितरणकडून वसुली मोहीम, कनेक्शन तोडण्याची कारवाई, वीज कर्मचाऱ्यांवर हल्ला करणाऱ्यावर आता थेट फौजदारी. महाकुंभ मेळ्यात होता दहशतवादी हल्ल्याचा कट, I S आयशी संबंधित बब्बर खालसाच्या दहशतवाद्यास अटक, पोर्तुगालला पळून जाण्याच्या तयारीत होता. कर्नाटकातील जंक्शनचा पश्चिम महाराष्ट्राला फटका, मिरज जंक्शन व कोल्हापूर टर्मिनलचे महत्त्व कमी होणार. बेळगाव सोलापूर रेल्वे मार्गाच्या कॉर्ड लाईनचा अट्टहास, पुणे विभागाच्या आडमुठेपणामुळे हुबळी विभागाचा घाट. डी एड करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, खुल्या प्रवर्गात पन्नास टक्के तर अन्य प्रवर्गातील विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के गुणांवर प्रवेश मिळणार. धनंजय मुंडेंविरोधात बक्कळ पुरावे, मनोज जरांगेंचा दावा, किचड म्हणत लक्ष्मण हाकेंवर केली बोचरी टीका. राज्यात फेब्रुवारी सर्वाधिक हॉट, निफाडला थंडी, एकशे पंचवीस वर्षांतील विक्रमी उष्णता, मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात उष्णतेच्या लाटा. पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेतल्यावरच काश्मीर प्रश्न सुटेल, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचे सडेतोड उत्तर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.